दिदूची खिमटी घेतली तर बघा बोंबाल कशी. बघ कशी. जाऊ ना मी, जाऊ ना. ए दिदू, ए जाऊ ना मी. बघ बघा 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 कशी मारते बघा तिला. जाऊ ना मी, ए जाऊ ना, जाऊ. तुम्हाला दोघांना पहिल्या वर्षीच्या भरून शुभेच्छा.
पहिल्या अॅनिव्हर्सरीच्या रिक्षा भरून शुभेच्छा, दिव्यापर्यंत खूप खूप शुभेच्छा.
दिव्यापर्यंत दिवा तू उंबरडा. हा बरोबर, केक बरो. अरे फोटो नंतर काढ, केक बरो पहिला. अरे नाकाला विका लाव चोल जरा, पहिली अॅनिव्हर्सरी आहे तुमची. असं का?
अशी कशी सांगतो तुम्ही?
ए, ए, पहिलाच बोटा चुकायला लागला.
अशी काय तुमच्या घरचे बघतील ना, सांगतील तुझा नवरा मोठा तुका.
अरे पहिली अॅनिव्हर्सरी आहे.
गाड्या ते मेली बाजू ना रस्त्याच्या इकडून आणतात. हो येतात पण आपल्याला रस्ता आहे ना मोठा, ती बघ कशी आणतात रस्ता डेकर नाही इकडे आणतात
तर बघ बघितलं तुम्ही आमची ब कशी बोलतं.
अंगावर.
एकच राऊंड मध्ये काम होतं, पण इथं तीन राऊंड मारायला लागतात मधुर स्वीटला. तर आम्ही आज एक राऊंड मारायचा प्रयत्न नक्की करणार.
हो
मेंबर असत ना त्याला की कंटाळा. याच्या आधी बरोबर झाली, आता जात नाही.
मी मेली तिचं नाव ढोर म्हण रस्त्याच्या बाहेर चालू झालं.
डेंजर शिवा देत.
पोस्ताल दिले
शिवा डेंजर बघत राहा.
रात दरिद्री.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आता झालेत सव्वा सव्वा चार झालेत आणि आत्ता ब्लॉग चालू करतोय. आणि माऊली बघ कसा नाचतोय, कारण की ओ सेट झालेला होता आज तो ओ सेट. आणि आदर्श असं सुट्टी आहे तर पाच दिवस मस्त मजा मारताना ते. आता चाललोय सुहानीला आणायला. हे बघा मस्त सायकल चालवतं. आणि तुषारची अॅनिव्हर्सरी पण आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी जाऊन त्यांना दोघांना विश करतो. आणि लग्नाला आज एक वर्ष पूर्ण झालं त्यांच्या. चला तर तिथं चालू आहे, म्हणजे सोहनीला पण घेऊ आणि त्याची अॅनिव्हर्सरी पण त्यांना विश करूया, बघूया. आणि माऊली रात्री पण खूप सायकल चालू होता, आत्ता पण झालं होतं, पण तुम्हाला काल रात्रीचा ब्लॉग बघायला नाही भेटला, कारण एक वन केची जी म्हणजे छोटासा सेलिब्रेशन केलं होतं तोच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटलाय. आणि आत आणि कालचा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल, हा ब्लॉग परवा बघायला भेटेल.
मी पण दुकानाशी आलो.
एक एक दिवस म्हणजे ॲडजस्ट करावा लागेल. आणि आजचा ब्लॉग पण थोडा चांगला होणार आहे ना माऊली.
माझे
आणि बघू तुषार आहे की नाही आज अॅनिव्हर्सरी, घरातच सेलिब्रेशन करतात की कुठं जातात दोघं जण मिळून. चला आता पोचलोय, त्यांच्या घराचं काम चालू आहे, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, आहे की नाही मला पण नाही माहिती. आणि कोंबड्या आलेल्या आहेत त्याच्या, बघू शकता. हे बघा गाड्या तर तिन्ही आहेत त्याच्या, आहे की ना माहीत नाही, ते कन्फर्म करू. ए दिदू कशी आहे? डिड्डू मला दे दे,
ना.
नाही देत होय, नाही देत.
सर्व
ऐक जेवतो तू खिमटी का? खिमटी मला देशील ना? खिमटी नाही देशील? नाही. हा दे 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 दे. हो हो कशाला बरोबर दाखवतो. हा दिदू कशाला बरोबर दाखवतो ना तू? हा मामा कुठे आहे? हा मामा पंढरपूर झालेला आहे. तर काही तुषार झोपलेला आहे, तोपर्यंत सोहन येईल, तोपर्यंत उठला तर ठीक, नाही तर मग नंतर तुमचा दाखवतो त्याला अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतो मी. आई दिदूची खिमटी घेतली तर बघा बोंबाल कशी, बघ कशी. जाऊ ना मी, जाऊ ना. ए दिदू ए जाऊ ना मी. बघ बघा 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 कशी मारते बघा तिला. जाऊ ना मी, ए जाऊ ना, जाऊ. चला चला, चाललो मी, चाललो मी, चाललो. बघा कशी दात खाते बघा, दात कशी खाते बघा.
थांब व्हिडिओ.
होय चाललो मी, बाय बाय. चला. ती ती बिस्किट हे करायला लागली बघ. चला तर गाईज आली सोहनी, पण तुषार झोपलाय, कारण की तो गेला होता हॉस्पिटलमध्ये डोंबिवलीला, तिथून आलाय नंतर तसंच जेवून झोपलाय, कारण की आरामच नाही भेटला. घराचं काम चालू आहे तिथंच कंटिन्यू आहे. आणि मग आता आम्ही मग चाललो आहे, इथले कपडे चेंज करतो आणि मग थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. बघा माऊली अजून सायकल चालवत आहे, हम्म डेंजर. चला भेटतो तुम्हाला. शकता याच्यात खुर्ची घेऊन आले. काय कार्यक्रम आहे रे? Birthday birthday. मी आलो तिकडून, तुषार काय तुषार काय भेटला नाही. आणि इकडं बघा मस्त तयारी होऊन आज काहीतरी काय मराठी भाषा दिवस आहे ना आज. बघा मस्त तयार झाले दिव्या आणि चेतना.
मग फोटो काढ ना दोन तीन तुझ्या मोबाईल मध्ये.
आहा फोटो आपल्या मोबाईल मध्ये नाही चांगले येत.
हो हो, आयफोन मध्ये सगळं भारी येतो फोटो.
हो नाही येत, नाही येत, नाही येत.
येतात येतात येतात. काय?
नाही येत ग. ठीक आहे, बघू चला एक फोटोशूट करून दाखवतो, बघू होतंय का नाही चांगला. नाही झाला तर नाही करणार. फोटो काही चांगला येत ना, मला माहिती होतं नाही येणार. का लोकेशन अशी आहे ना, बघू शकता ही लोकेशन अशी आहे, डेंजर लोकेशन वा. आणि इथं मस्त बड्डे बड्डे बड्डेची तयारी चालू आहे. हो बड्डे आर्यनचा बड्डे आहे ना, इकडे तयारी चालू आहे बघा. तो बॅनर इथं लावले. ह्याचे आज पार्टी पाहिजे आज. हा पार्टी पाहिजे आज.
पार्टी
<laughs> अरे मशीन नाही का?
नाही ना, मशीन नाही ना.
मशीन नाही फुगो ना, ही अशी मशीन ना, ती मला वाटली फुगवाली मशीन आहे. पोचलो तुषारांच्या घरी, मस्तपैकी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन चालू आहे. आणि आमचा गोलू पण आलाय.
काना कानाचं झुंबर ना, मग तो कुठला बटन?
गोलू, ए गोलू, काल पण तसंच शर्ट घातलेला, आज पण तसंच, पण वेगळं आहे. दोन्ही शर्टामध्ये डिफरंट आहे, पण फक्त पॉपकॉर्नच आहे. पॉपकॉर्न.
काय
चला काय हॅपी happy anniversary ना,
थांब बाई, फोटो काढ, फोटो.
इकडे भाई, ये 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 ये, चल आपण केक कापू.
happy anniversary
happy anniversary Tushar आणि आशिकी.
तुम्हाला दोघांना लग्न वाढदिवसाच्या
हार्दिक हार्दिक. ही बघ, ही माशा झाली.
खूप साऱ्या शुभेच्छा, रिक्षा भरून.
मग तुम्हाला
थांब थांब, happy anniversary तुम्हाला दोघांना पहिल्या वर्षीच्या भरून शुभेच्छा.
तुम्हाला दोघांना पहिल्या अॅनिव्हर्सरीच्या रिक्षा भरून शुभेच्छा, दिव्यापर्यंत खूप खूप शुभेच्छा.
दिव्यापर्यंत दिवा तू उंबरठा.
Thank you तुम्हाला सर्वांना.
चला
आशिकीना बोलली thank you. असं कसा
ना, मला पण ना बोलली, मी मगाशी विश करून गेलो, मला पण बोलली ना.
बोललो मी, तुम्हाला आवाजच नाही.
ना मला ना असं असं काहीच ना.
ते स्लो मोशन.
हा बरोबर, केक बरोबर. अरे फोटो नंतर काढ, केक बरोबर पहिला. अरे नाकाला विका लाव, चोल जरा, पहिली अॅनिव्हर्सरी आहे तुमची, असं काय?
अशी कशी सांगतो तुम्ही?
ये पहिलाच फोटो चुकायला लागला.
अशी काय तुमच्या घरचे बघतील ना, सांगतील तुझा नवरा पोटा चुकत.
अरे पहिली अॅनिव्हर्सरी आहे, बघू शकता फोटोशूट चालू आहे. मस्त फोटोशूट झाला. चला आता मी चाललो, माझा टाइम झालेला आहे तुमचा, तुम्ही बघून घ्या काय करायचं ते. चला तर गाईज मस्त जेवण करून झाले. आज काम पण खूप होतं म्हणून जास्त काही ब्लॉग शूट केला ना. आणि तुषारला मी आत्ता विश केलंय अॅनिव्हर्सरीचा, कारण की तो सुद्धा बाहेर गेला होता म्हणून काय ना, आता नाक्यावर जाऊन आलो ना जेवण करून, मग तेव्हा विश केला. आता निघालोय चालायला जायला. हो किती मोठा होतोय ब्लॉग, मला नाही वाटत जास्त मोठा आहे, पण त्याला पुरा करायचा प्रयत्न तर नक्की करू. त्याला मगासपासून बांधून ठेवलंय का समोर, तिथं आर्यनचा बड्डे आहे आणि पाहुणे खूप आले, पहिलाच बड्डे आहे म्हणून. आता ह्यो तिथंच नुसता उड्या मारत आहे म्हणून तो पण नानींच्या घरी जातो, बघू ब वगैरे जेवले की नाही, मग डायरेक्ट निघू आपण. तर गाईज मस्त बड्डे वगैरे झाले, कचरा पडले, आता चाललो आम्ही चालायला. चला तुला सांगला थांब ना पाच मिनिटं. चालायला मस्त ब येते मागून. आणि इथं नाना आणि चेतना बसलं बघा मस्त. तिने पण मेकअप मध्ये फुल छापरेलं आहे, आजकाल बहुत छापरेलं आहे. हसतं बघा, असं काहीच नाही, असं काहीच नाही, आम्हाला माहिती आहे किती छापतं.
हे आले इकडे जाऊ हं.
आज एक राऊंड मारू ना आपण मस्त.
इकडेच जाऊ, मारून नको इकडे गाड्या ते मेली बागडला रस्त्याच्या इकडे आणतात. हो येतात पण आपल्याला ह्यो रस्ता आहे ना मोठा, ती बघ कशी आणतात रस्ता डेक्कन इकडे आणतात
तर बघ बघितलं मी आमची ब कशी बोलतं.
अंगावर.
ते एकच राऊंडमध्ये काम होतं, पण इथं तीन राऊंड मारायला लागतात मधुर स्वीटला. तर आम्ही आज एक राऊंड मारायचा प्रयत्न नक्की करणार.
हो
ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आज सकाळपासून असं किती वेळा तरी बोललो मी, ब्लॉग शेवटपर्यंत बघत, पण शेवटपर्यंत बघत राहा.
जा तू, मी नाही. तू जा मी तू जा, मी नाही.
बघ तिला लगे कंटाळा आला, लगेच कंटाळा येतो. आम आमच्या अशी मे
कंटाळ नाही त्या ढंपोरी बघतोस ना.
आमचा मेंबर असत ना तर लगेच कंटाळा. याच्या आधी बरोबर झाली, आता जात नाही.
मी मेली तिचं नाव ढोरमन रस्त्याच्या बाहेरच्या चालवला
डेंजर शिवा देत.
पाऊस चाललेले
शिवा डेंजर बघत राहा.
राख दरिद्री.
मला असं आवडत नाही काहीच, एवढं डेंजर डेंजर शिवा देत. ती एक तुम्ही व्हिडिओ बघितली असेल पमे पमेची गँग, त्याच्यान ते पोर बघायला जातात तेव्हा तिला विचारतात का तुला शिवा येतात का, मग ती शिवा कशा देतात ती तुम्हाला माहीत असेल ना, तशीच आमची ब शिवा देतं, पण त्या तेवढ्या डेंजर ना देत, <laughs> डेंजर देत. चला भेटू आता, म्हणजे निघाल आता, बसलेच चांगले ना, इथून निघतो आम्ही तेव्हा भेटतो तुम्हाला पुन्हा. चला तर काहीच निघालो चालायला. मग तर आज माऊलीला घेतलाय बघा, माऊली समोर आहे आमचे. ब वगैरे पुढे चालतं, नानी चेतना वगैरे पुढे चालतं, तुम्हाला दाखवेन मी थोडं. चला तर काही मस्तपैकी चालून आलो आणि आज वाजल्यात पावणे बारा, लेट झालो आम्ही. चेतना वगैरे चालली वरती आणि इथं माऊली सुद्धा आहे. माऊली मी इकडून झालो, नानीला पाठवले. चला, कारण की फोकस नेला वाटतं खोलून. आता पहिला माऊलीची सायकल हे करतो, लॉक लावतो आणि मग माऊलीला पण वरती सोडून येतो. लगाव सॉक, लगाव सॉक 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 लॉक लगाय. चल जाऊ दे, चल नानांची असेल चल तुला वरती सोडतो. चला मस्तपैकी चालून आलो. नानी वाड वागत असेल, कारण की याला घेऊन गेलो मी अचानक, याला पण सोडून येतो पहिला. आणि या इथून नाही आता मागूनच आलो म्हणून प्रॉब्लेम झाला. इथून आला असता मग डायरेक्ट वरती गेला असता. कसं एवढा वेळ झाला म्हणून मी एकटा नाही त्याला पाठवला. अर्धवट सोडून फायदा नाही, आपण नेले तर आपली जिम्मेदारी आहे का प्रत्येकाला त्याच्या त्याच्या घरी सोडायचा. लहान आहे पण हुशार पण आहे तो. चला पटापट सोडून येतो.
चला तर माऊली सोडलं, आता मी सुद्धा जातो घरी. बघू कोण आले की नाही. नंतर मग लॉक लावतो. पहिला पहिला गाडीवर कवर टाकतो. मग अशी गाडीला कवर काढला आणि कवर म्हणजे निखिल घेऊन चाललेला गाडीनं गाडीत नाही नेली. त्याची गाडी बंद पडलेली, तीच गॅरेजला तो करून यायची होती, पण जाऊन दे, त्याने नेलीच नाही. चावी पण माझ्या जवळच होती. चला पहिला कवर टाकतो गाडीवर आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.